श्री स्वामी समर्थ. सप्तशृंगी मंदिराचे महत्त्व आणि सप्तशृंगी मातेची कथा काय आहे तेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, ब्रह्मदेवाच्या वरदानामुळे अहंकारी आणि कुकर्म झालेल्या महिषासुराचा वध करण्यासाठी ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांसह अन्य सर्व देवतांनी आदिशक्तीचे आवाहन केले. आदिमायेच्या विविध शक्तिरूपांनी तब्बल 9 दिवस महिषासुरासह अनेक असुरांशी युद्ध केले आणि प्रचंड युद्धानंतर देवीने महिषासुराचा वध केला. वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून अश्विन शुद्ध दशमी, विजयादशमी म्हणजेच दसरा हा सण साजरा केला जाऊ लागला. नवरात्र म्हणजे देवीच्या शक्ती स्वरूपांचे पूजन, उपासना, आराधना, नामस्मरण करण्याचा प्रेरणादायी कालावधी. या कालावधीत केलेले दुर्गादेवीचे पूजन अत्यंत शुभ लाभदायक आणि पुण्यफलदायक मानले जाते. देशभरात देवीची 108 शक्तिपीठे असल्याचे सांगितले जाते. या प्रत्येक स्थानाचे महत्त्व आणि महात्म्य अगदी वेगवेगळे आणि विशेष असल्याची मान्यता आहे. मात्र ज्या असुराच्या वधासाठी देवीने प्रचंड शक्तिरूपे धारण करत युद्ध केले त्या महिषासुराचा वध झाला त्या ठिकाणाबाबत आपण माहिती घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. महिषासुराचा वध झाला त्या ठिकाणी देवीचे भव्य मंदिर आणि शक्तिपीठांपैकी एक स्थान असल्याचे सांगितले जाते. मात्र याच पर्वतावर महिषासुराचे एक छोटे खाणी मंदिर असल्याचे सांगितले जाते. महिषासुराचा वध झाला ते ठिकाण कोठे आहे तेच आज आपण जाणून घेऊयात. भागवत पुराणातील उल्लेखानुसार देशभरात 108 शक्तिपीठे आहेत. त्यातील महाराष्ट्रात आदिशक्तींची 3.5 शक्तिपीठे प्रसिद्ध आहेत. 3.5 शक्तिपीठे म्हणजे ओमकाराचे सगुण रूप आहे. सप्तशृंग निवासी देवीच्या मूळ ठिकाणाचे दर्शन सर्वांना होत नाहीत, म्हणून अर्धपीठ 3.5 शक्तिपीठांपैकी याच सप्तशृंगी पर्वतरांगांवर देवीने महिषासुराचा वध केल्याचे सांगितले जाते. हे देवीचे मूळ पीठ मानले जाते. सप्तशृंगी देवीला महाकाली, महालक्ष्मी व महासरस्वतीचे ओंकार रूप समजण्यात येते. शंभू निशंभू व महिषासूर या पाशवी शक्तीच्या असुरांचा नाश केल्यावर तपसाधनेसाठी देवीने या गडावर वास्तव्य केले अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. ब्रह्मदेवाच्या कमंडलूपासून निघालेल्या गिरिजा महानदीचे रूप म्हणजे सप्तशृंगी देवी अशी मान्यता आहे. आदिशक्तीचे हे मूळ स्थान आहे असे मानले जाते. देवीचे 18 भुजा सप्तशृंग रूप येथे पाहावयास मिळते. ही देवीची मूर्ती स्वयंभू तसेच भव्य आहे. येथील गाभाऱ्याला शक्तिद्वार, सूर्यद्वार आणि चंद्रद्वार असे 3 दरवाजे आहेत. या तिन्ही दरवाजातून देवीचे दर्शन घडते. देवीची मूर्ती 8 फूट उंचीची आहे. ही मूर्ती शेंदुराने लेपलेली आहे. येथे देवी सप्तशृंगीने प्रत्येक हातामध्ये वेगवेगळे आयुधे धारण केले आहेत. महिषासुराचा वध करण्यासाठी ब्रह्मा, विष्णू, महेश, इंद्र आदींनी आपली वस्त्रे व अस्त्रे देवीला दिल्याचे सांगितले जाते. सप्तशृंगीने सप्तशृंगी देवीचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे चैत्र नवरात्रीमध्ये देवीचे मुख हे प्रसन्न भासते आणि शारदीय नवरात्रीमध्ये देवीचे मुख जे आहे तर ते गंभीर असते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. लीळाचरित्रात असा उल्लेख आढळतो की राम रावण युद्धात इंद्रजिताच्या शस्त्राने लक्ष्मण मूर्छित होऊन पडला. त्यावेळी हनुमंताने द्रोणागिरी पर्वत नेला आणि द्रोणागिरीचा काही भाग खाली पडला, तोच हा सप्तशृंगी गड होय असे मानले जाते. याशिवाय सुरतेचे लूट केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज देवीच्या दर्शनाला आल्याचा संदर्भ पुराणांमध्ये नोंदलेला आढळतो. सप्तशृंगीचे स्थान नाशिक जिल्ह्यातील वणी येथे असलेल्या सह्याद्रीच्या पूर्व पश्चिम डोंगर रांगेत मोडते. सह्याद्रीच्या पठारावर असलेले हे ठिकाण समुद्रसपाटीपासून सुमारे ४५६९ फूट उंचीवर आहे. देवीच्या पर्वताला प्रदक्षिणा घालता येते, मात्र हा मार्ग खडतर आणि धोकादायक आहे. राम सीता वनवासात असताना देवीच्या दर्शनाला आल्याचे पौराणिक ग्रंथात उल्लेखलेले सापडते. देवीचे दर्शन घेण्यासाठी एका बाजूने ४०२ पायऱ्या आहेत आणि चढण्याचा मार्ग असून दर्शन घेतल्यानंतर दुसऱ्या बाजूने परतीचा मार्ग आहे. हे दोन्ही मार्ग पायऱ्यांचे आहेत. सह्याद्रीचे या उंच कड्यात ७ शिखरे आहेत. त्यावरून या स्थानाचे नाव सप्तशृंगी गड पडले. सप्तशृंगी देवीबरोबरच गडावर सूर्यकुंड, जलगुफा, शिवतीर्थ, तांबूलतीर्थ, मार्कंडेय ऋषींचा मठ, शीतकडा आदी महत्त्वाची पवित्र तीर्थस्थळे आहेत. सप्तशृंगी माता ही निवृत्तीनाथांची कुलस्वामिनी होती. निवृत्तीनाथ समाधी घेण्यापूर्वी ३ दिवस गडावर ध्यानस्थ बसले होते, अशी ही एक घटना या स्थानास जोडलेली आहे. याच पर्वताच्या परिसरात महिषासुराची एक छोटे खाणी मंदिर असल्याचे आढळून येते. महिषासुराच्या धडापासून वेगळे केलेल्या शिराचे पूजन केले जाते असे म्हटले जाते. एवढेच नव्हे तर महिषासुराचा वध करण्यासाठी आदिशक्तीने दिव्य त्रिशूळाचा वापर केला होता. त्रिशूलाच्या प्रचंड प्रहारामुळे या पर्वताला मोठी भेग गेलेली आहे, ती आजही आपल्याला पाहावयास मिळते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.